अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री महालक्ष्मी माते की जय. नमस्कार मित्रांनो, तुमचं Bhakti With Niki channel खूप खूप स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की दोन हजार पंचवीसचा मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होत आहे, कधी समाप्त होत आहे, या वर्षी चार गुरुवार आहेत की पाच गुरुवार आहेत, याची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि आवडल्यास सबस्क्राईब, शेअर आणि लाईक नक्कीच करा. हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष महिना हा नववा महिना आहे. या महिन्यातील पूजा, स्नान, दान याला विशेष महत्त्व दिलेले आहे. या महिन्यात देव श्रीकृष्ण आणि देवी महालक्ष्मी यांच्या पूजेला खूप महत्त्व आहे. तर आता आपण जाणून घेणार आहोत की मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होतोय. तर मार्गशीर्ष महिना हा एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. वार हा शुक्रवार असणार आहे आणि या महिन्याचा पहिला गुरुवार जो आहे तो सत्तावीस नोव्हेंबरला असणार आहे. त्यानंतर दुसरा गुरुवार जो आहे तो चार डिसेंबरला असणार आहे आणि तिसरा गुरुवार जो आहे तो अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला आहे आणि शेवटचा गुरुवार म्हणजेच त्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचा आहे तर तो गुरुवार हा अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला असणार आहे. आता आपल्या कॅलेंडरनुसार तुम्ही पाहाल तर अठरा डिसेंबरला अमावस्या सुरू होत आहे. तिथं दाखवलं आहे कॅलेंडरमध्ये की उत्तर रात्री चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी अमावस्या ही सुरू होते. तर उत्तर रात्री सुरू होते म्हणजे एकोणीस डिसेंबरच्या पहाटे सुरू होणार आहे. तर त्याच्यामुळे पूर्ण आठ अठरा तारखेला पूर्ण दिवसभर अमावस्या नसणार आहे. तर त्या दिवशी तुम्ही हा या गुरुवारचं शेवटच्या गुरुवारचं उद्यापन करायचं आहे. तर अशा प्रमा प्रकारे या वर्षीचे चार गुरुवार हे असणार आहेत. तर या महालक्ष्मी व्रताचं महत्त्व काय आहे? तर महालक्ष्मी माता म्हणजेच संपत्ती, समृद्धी, शांती, ऐश्वर यांची देवता आहे. तर या व्रतात श्रद्धेने पूजा केलेल्या घराला लक्ष्मी माता स्थायिकपणे येतात, त्यांच्या घरात लक्ष्मी माता येतात अशी परंपरा आहे.
बोललं तरी.
आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रत विशेष फलदायी मानले जाते. तर कथेनुसार व्रत नियमित पाळल्याने दैनंदिन जीवनात समृद्धी, यश, उत्तम आरोग्य यांसारखे लाभ मिळतात. तर आता आपण पाहूयात की या महिन्यात विशेषतः काय करायचं आहे आपल्याला. तर तुळशीची पानं किंवा वृक्ष याचं आपल्याला पूजन करायचं आहे. मुख्य दारावरती दीपक लावायचा आहे, तर त्याच्यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी येणार आहे. पवित्र नदी किंवा जलाशयात स्नान करायचे आहे. तसं जर आपल्याला करायला झालं तर चांगलंच आहे, पण जर आपल्याच्यानी शक्य नसेल तर तुम्ही पवित्र नदी किंवा जलाशयात स्नान करणे याचं खूप महत्त्व आहे आणि हे खूप शुभ आहे.
बोलवत आहे.
पण आपल्या इथे जर नदी किंवा जलाशय असं काही नसेल, शक्य नसेल, तर आपण काय करायचं आहे, गंगाजलची एक बॉटल मिळते आपल्याला कुठल्याही देवाच्या दुकानात मिळून जाईल किंवा ऑनलाईनही मिळेल. तर ते गंगाजल जे आहे ते आपल्याला रोज आपल्या आंघोळीच्या पाणी थोडं थोडं टाकून त्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. त्यानंतर या महिन्यामध्ये दानधर्म करणं याला खूप महत्त्व आहे. त्यानंतर अन्नदान करायचं, वस्त्रदान करायचं किंवा कोणत्याही ब्राह्मणांना तुम्ही भोजनदान देखील करू शकता. तसेच त्याप्रमाणे आपल्याला मनसुद्धा शुद्ध ठेवायचे आहे. आपल्याला मनापासून देवीची भक्ती करायची आहे, आराधना करायची आहे आणि देवी मातेला बोलायचं आहे की जर पूजा करताना आमच्याकडून काही चूक झाली असेल तर तुझ्या या लेकराला माफ कर आणि आमच्या घरात अशीच भरभराट होऊ दे, सुख येऊ दे, शांती येऊ दे, समृद्धी येऊ दे, तर तुझी अशीच कृपा राहू दे लक्ष्मी माते, असं आपल्याला लक्ष्मी मातेला आवाहन करायचं आहे.
बोलवत आहे.
तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांचे कोणाचे मार्गशीर्ष महिन्यातले व्रत आहेत आणि ते जर कन्फ्यूज असतील की शेवटच्या गुरुवारचं उद्यापन कधी करायचं आहे तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास तर लाईक नक्कीच करा. धन्यवाद.